असंख्य युवकांच्या आशास्थान माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक engineer Mayur Datir, civil engineer, government contractor, proprietor, Elite Transport Services. आणि शुभेच्छुक किशोर महेश भांड, सरचिटणीस, भाजपा संगमनेर तालुका आणि संचालक, इलाइट ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस.
प्रत्येक प्रभागामधल्या मतदारांनी तर आता आम्हाला विश्वास देत आहे की नगरपालिकेला भगवाच फडकणार आहे, हा विश्वास आता मतदार आम्हाला देत आहेत. खूप आनंददायी आहे आम्ही.
फिरत असताना लोकांची काय समस्या लोक सांगत आहेत का?
समस्या तर खूप सांगतात आहे की तुम्ही आता मी प्रभाग क्रमांक 3 मध्ये फिरत आहे, तर इथं बऱ्याचशा समस्या सांगितल्या की ज्या विजेच्या त्या तारा गेलेल्या एक्सटेन्शन हे अगदी घराला लगत अशा गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं 1-2 अपघात पण घडलेले आहेत हे पण आम्हाला सांगितलंय. तर त्याबद्दल एक समस्या सांगितली आहे. त्याच पद्धतीने रस्त्यांचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, खड्डे खूप आहेत, रस्त्यावरती चढत त्याचवर फक्त थरवर थर देत चाललेले आहेत, तो चांगला केला जात नाही आहे. हे सर्व समस्या आता आम्हाला ह्या प्रभागामध्ये सांगितलेल्या आहेत आणि ते आम्ही नक्की पूर्ण करणार आहोत. हा आरोग्यविषय आहेच. आता एवढं फिरली आहे तर स्वच्छतागृह नाही आहे किंवा आपल्याला आरोग्यासाठी कुठं रुग्णालय असं सुसज्ज नाही आहे. इथं जे सरकारी आपण म्हणतो तिथं कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नाही आहेत. मतदारांच्या अपेक्षा अगदी छोट्या असतात, त्यांना सगळ्या ज्या सुविधा आहे सरकारी, रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल. आता पाणी असेल तर ते शुद्ध नाही आहे, ते शुद्धचे प्रकल्प आपण बघणार आहोत. विजेचे जे खांब आहेत ते सर्व आपण अंडरग्राऊंड म्हणजे जमिनी अंतर्गत करणार आहोत. रस्ते आपण सिमेंट कॉन्क्रीटचे करणार आहोत. हे जे सगळ्या त्यांना सुविधा हव्या आहेत त्या आपण सर्व, आणि रुग्णालय आपण सुसज्ज असं तयार करणार आहोत. स्त्रियांसाठीचे वेगळे आहे, स्त्रियांना रोजगारासाठी आपण मदत करणार आहोत, सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. त्यामध्ये या सर्व ज्या आहेत आपण त्यांना देणार आहोत सर्व सुविधा त्यांच्या. जनतेला मी हेच आव्हान करेल की आता ह्या नगरपालिकेला भगवा हा फडकलाच गेला पाहिजे, यासाठी आम्हाला बहुमतानी विजयी करा, प्रचंड मतांनी विजयी करा. तुमच्या सेवेशी आम्ही तत्पर आहोत. जसे अमोल भाऊ विधानसभेमध्ये तुम्ही जसा विश्वास दिला तसंच आता नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा, निवडणुकीमध्ये सुद्धा तोच विश्वास अमोल भाऊवर आणि आमच्यावर हा दाखवा आणि नक्कीच आम्ही सेवेशी तुमच्या तत्पर असू.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.